पायी चालणाऱ्या महिलेच्या हातातून मोबाईल हिसकावून फरार झालेल्या भामट्याला अवघ्या चोवीस तासाच्या आत चाळीसगाव रोड पोलिसांनी गजाआड करत मोबाईल चोरीचा गुन्हा उघड केलाय. चाळीसगाव रोड पोलिसांच्या या सुपरफास्ट कामगिरीचं वरिष्ठांकडून कौतुक करण्यात आलंय. मोबाईल चोरट्यांकडून पासष्ट हजार रुपये किमतीचा मोबाईल आणि आधार कार्ड जप्त करत भामट्याला बेड्या ठोकण्यात आल्यात. मोहम्मद मुस्तफा उर्फ सोनू मोहम्मद शब्बीर अन्सारी, वय पंचवीस, राहणार सरदार हॉल समोर इब्राहिम मशीद जवळ शंभर फुटी रोड, धुळे असं अटक करण्यात आलेल्या मोबाईल चोरट्याचं नाव असून त्याला चाळीसगाव रोड पोलिसांनी जेरबंद केलं. त्यानं आणखी कुठे मोबाईल चोरीचे गुन्हे केले आहेत का याचा तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहेत.
नमस्कार. काल दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रारदार पोलीस स्टेशन येथे आले होते. त्यांचं नाव होतं रेखा प्रल्हादराव पाटील. यांचा मोबाईल हा चाळीसगाव चौफुलीपासून एका अनोळखी इसमाने खेचून चोरून नेलेला होता, बळजबरीने चोरून नेलेला होता. आणि त्यांनी आम्हाला पूर्ण वर्णन वगैरे आरोपी सांगितले. आम्ही त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करून चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून आम्ही त्याचा शोध सुरू केला. स्थानिक नागरिक सतर्क आहेत, त्यांनी आम्हाला थोडी माहिती दिली का इथे इथे संशयित माणूस आहे. आम्ही तात्काळ तिथं पोहोचलो बी एस एन एल टावरजवळ आणि तिथं आम्हाला पाहून, पोलीस गाडी पाहून तो मा इसम पळून जाऊ लागला. त्याला पाठलाग करून आम्ही ताब्यात घेतलं आणि ते झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून जो चोरीस गेलेला आहे मोबाईल तो मिळून आला. त्याच्या पाठीमागे फिर्यादीचा आधार कार्डसुद्धा आम्हाला मिळून आलं. त्यावरून आमची खात्री पटली की सदर मोबाईल हा चोरीचा आहे. सदर आरोपीस त्याबाबत विचारलं असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिलेली आहे आणि त्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद मुस्तफा उर्फ सोनू मोहम्मद शबीर अन्सारी, वय पंचवीस वर्ष, राहणार शंभर फूट रोड, धुळे. आणि त्याला आम्ही गुन्ह्यात दाखल करण्यात अटक केलेली आहे आणि आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर करत आहोत. आमचं आ-, नागरिकांना आवाहन आहे धुळे पोलिसांतर्फे की कोणत्याही गुन्ह्याची माहिती तुम्हाला मिळाली, कोणत्याही संशयित इसमाविषयी माहिती मिळाली, तात्काळ पोलिसांना संपर्क साधा. त्यामुळे लवकरात लवकर गुन्हे उघडकीस येण्यात मदत होईल.
सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक शरद लेंडे, पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र पाटील, police head constable Sunil Patharwat, Avinash Wagh, Vinod Pathak, Shoaib Beg, Atif Shaikh, Sachin Patil, Devendra Tayde, महिला पोलीस शिपाई कुसुबा गावित यांच्यासह पथकानं केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.